नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे getsetflyall. मित्रांनो, 15 एप्रिल 2024 हा आज पोलीस भरतीचा शेवटचा दिनांक आहे. तर मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या असं वाटत आहे की डेट वाढेल की नाही, काय होईल, या संदर्भात कोणतीही अपडेट अजून आले नाही. जर मित्रांनो डेट जर वाढायची असली असती तर कालच नोटिफिकेशन आली असती, परंतु अजूनही डेट वाढण्याची कोणती शक्यता नाही. अनेक विद्यार्थी असे म्हणत आहेत की SCBC सर्टिफिकेटचा अजून टोकन आलेला आहे, जास्त दिवस सुट्टी असल्यामुळे आम्हाला सर्टिफिकेट मिळालेलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, शासनाने टोकनवर फॉर्म भरण्यास तुम्हाला अनुमती दिलेली आहे. त्यासोबतच कोणतीही पद्धतीने पोलीस भरती साईट ही हँग चालत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही उर्वरित विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी डेट वाढेल ह्या हिशोबाखाली अजून फॉर्म भरले नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. डेट वाढण्याची कोणतीही शक्यता नाही. आणि जर मित्रांनो डेट वाढण्याची कोणती शक्यता वाटली तर आपल्या युट्यूब चॅनल नवीन लवकरच व्हिडिओ अपलोड केला जाईल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.